ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सरवडे येथे छत्रपती शिवाजी महाराज पुतळा उभारणी जागेचा प्रश्न सुटला. ग्रामपंचायतीला सुशोभीकरणासाठी दोनशे चौरस मीटर जागा भाडेपट्ट्याने मंजूर. रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळा उभारणीसाठी सरवडे गावात गेल्या अनेक दिवसापासून शिवभक्त प्रयत्नशील होते. या स्वप्नपूर्तीसाठीची वाट अखेर मोकळी झाली आहे. राजेंच्या कृपेने तसेच जिल्ह्याचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर आणि जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या सक्रिय सहकार्यामुळे पुतळा उभारणीसाठीची जागेची अडचण मार्गी लागली. त्यामुळे सरवडेकरांच्या स्वप्नातील पुतळा उभारणीच्या दिशेने मोठे पाऊल टाकलं गेलं असून गावभर उत्साहाचे वातावरण निर्माण झालं आहे.
या ऐतिहासिक निर्णयाचा जल्लोष सरवडेकरांनी उत्स्फूर्तपणे साजरा केला. गावातील शिवभक्तांनी फटाके फोडून व साखर पेढे वाटून आनंद व्यक्त केला. राजांच्या पुतळ्याचं स्वप्न साकार करण्यासाठी सर्वांनी दिलेला पाठिंबा व गावातील एकजुटीची भूमिका हीच खरी ताकद आहे, अशा भावना उपस्थितांनी व्यक्त केल्या. गावात सोमवारी रात्री नऊ वाजता जुनी गावचावडी येथे आनंद उत्सव मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात आला. गावातील नागरिक, महिला, युवक, युवती आणि शिवभक्त मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. दरम्यान मौजे सरवडे ग्रामपंचायतीला महाराष्ट्र सरकारच्या नगर भूमापन क्रमांक दोनशे एक मधील दोनशे चौरस मीटर जागा सुशोभीकरणासाठी तीस वर्षाच्या भाडेपट्ट्याने मंजूर करण्यात आली आहे. सरपंच व ग्रामविकास अधिकाऱ्यांनी केलेल्या अर्जावर तहसीलदार व प्रांताधिकारी यांच्या ना हरकत प्रमाणपत्रानंतर हा निर्णय झाला. ही जागा ग्रामपंचायतीला केवळ एक रुपया वार्षिक भाड्यावर मंजूर झाली आहे. या संदर्भातील आदेश पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते ग्रामपंचायतीला वितरित करण्यात आले. या सोहळ्यात जिल्हाधिकारी अमोल येडगे, ग्रामपंचायतीचे पदाधिकारी व ग्रामविकास अधिकारी उपस्थित होते. यावेळी लोकनियुक्त सरपंच रणधीर सिंह मोरे यांनी गावच्या विकासासाठी गट तट बाजूला ठेवून सर्वांच्या सहकार्यातून लोकाभिमुख कामे हाती घेतली जातील. शिवरायांचा पुतळा हे गावच्या ऐतिहासिक वैभवाचे प्रतीक ठरेल, असं ठाम आश्वासन दिलं. MAHANKARYA NEWSसाठी युवराज पाटील, सरवडे.